नमस्कार, SCN news चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यातली सेकंड इनिंग पुढे नेत असताना येणाऱ्या अडचणी किंवा अनेक ठिकाणी केअरटेकरकडून होणारी फसवणूक, ऑनलाईन गुंतवणुकीचा परतावा या संदर्भातले आमिषे दाखवून सायबर चोरट्यांकडून होणारी फसवणूक या संदर्भात आपण वेळोवेळी बोलतो आहोत. मात्र याशिवाय आणखी एक कळीचा मुद्दा आहे की ज्येष्ठ नागरिकांनी आपलं मावळतीकडे झुकलेलं आयुष्य आनंदी कसं असावं किंवा आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असावा या संदर्भात SCN news चॅनलतर्फे आपण वेगवेगळ्या ज्येष्ठ नागरिकांशी, समुपदेशकांशी बोलतो आहोत. या निमित्ताने राज्यभरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगली चर्चेच्या निमित्ताने एक मोठा विषय आपण पुढे नेतो आहोत. आज आपल्यासोबत आहेत सेवानिवृत्त बँक अधिकारी माधवी कारखानीस. वयाच्या साठीनंतर माणसाने आपलं आयुष्य कसं जगलं पाहिजे, आपला आयुष्याकडे बघण्याचा जो सकारात्मक दृष्टिकोन आहे तो पुढे नेत असताना आपण काय काळजी घेतली पाहिजे किंवा आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम कसे सोडवले पाहिजे या संदर्भात आज आपण माधवी कारखानीस यांच्याशी बोलणार आहोत.
माणसाने स्वतः आयुष्य जगत असताना आयुष्यामध्ये येणारे प्रॉब्लेम सगळ्यांना येत असतात. कोणीही असं नाहीये की त्याला प्रॉब्लेम नाही आहेत. प्रॉब्लेम सगळ्यांना आहेत. तुम्हाला आहेत तसेच मला पण आहेत. पण ते प्रॉब्लेम किती दिवस धरायचे हे प्रत्येकावरती अवलंबून असत. प्रॉब्लेम प्रॉब्लेम करत बसलो तर प्रॉब्लेम कधीच संपणार नाहीयेत. त्यामुळे त्या प्रॉब्लेमकडे एक इच्छाशक्ती म्हणून आपण बघूया. इच्छाशक्ती म्हणून बघितलं तर त्याच्यातनं मार्ग निघतात आणि मार्ग निघाल्यातनं आपण त्याच्यातनं बाहेर पडतो. आपल्याला त्यातनं बाहेरच पडायचंय हेच आपलं उद्दिष्ट आहे. त्यामुळे आपणही बाहेर पडूया आणि आपल्याबरोबर आणखीन चार लोकांना घेऊन बाहेर पडूया. ती चार लोक आणखीन चार लोकांना घेऊन बाहेर पडतील.
यातला मला सांगा,
हा,
तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे
माझा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे आणि मला लोकांनाही सकारात्मक बनवायचंय.
आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटलं की समोर खूप संधी दिसत आहेत, तर ह्या संधींकडे पुढे जात असताना मी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे?
हा, संधी खूप दिसतायत म्हणून सगळ्या संधी आपल्याला मिळाल्याच पाहिजेत असं नाहीये. त्याच्यातली एखादी जरी संधी आपल्याला मिळाली तरी सुद्धा आपण ती घेऊ शकतो आणि तिचं सोनं करू शकतो. सगळ्या संधी हव्या, सगळ्या संधी हव्या करत बसलो तर आपल्याला एकही संधी मिळणार नाहीये. त्यामुळे आपण एखादी संधी सुद्धा आयुष्यामध्ये मिळाली तर तिचं सोनं करू शकतो. आणि असंच आपल्याला सोनं करत करत आपलंही सोनं करायचंय आणि समोरच्याचंही सोनं करायचं. आपल्याला घरासारखंच वातावरण इथे हवंय आणि घरासारखं वातावरण हवंय म्हणजे हे सगळं ही लोक आपल्याला प्रोव्हाइड करणार नाहीयेत. त्याच्यासाठी आपण सुद्धा आपल्या घरासारखं इथे राहायला पाहिजे.
जसं आपण घरामध्ये कामं करतो तशी कामं आपल्याला इथे करायला पाहिजे. त्याच्यासाठी झाडझूड करायला पाहिजे असं कोणी सांगणार नाहीये, पण जे समोर काम दिसतंय ते कोणी सांगायची गरज नाहीये. आपणहून हे ते काम पूर्ण केलं पाहिजे, म्हणजेच आपलं काम व्यवस्थित होईल आणि आपल्याकडे येणारी जी लोकं आहेत त्यांना त्याच्यातनं आनंद मिळेल. त्यांना आनंद मिळावा हा आपला उद्देश आहे. त्यामुळे आपण त्या लोकांनाही आनंदी करण्याचा मार्ग शोधायचा आहे. प्रॉब्लेम सगळ्यांना असतात, पण ते प्रॉब्लेम किती दिवस कवटाळून बसायचे? त्या प्रॉब्लेममधनं आपण बाहेर पडायचंय. नुसतं आपण नाही पडायचं, आपल्याबरोबर चार लोकांना घेऊन बाहेर पडायचंय. म्हणजे आपणही त्यातनं बाहेर निघू आणि ती चार लोकं पण बाहेर निघतील. ती चार लोकं बाहेर निघाल्यानंतर ती आणखीन चार लोकांना त्याच्यातनं समृद्ध करतील. आपल्याला असंच आपलं जग समृद्ध करायचं. वयाची साठी ओलांडल्यानंतर आपण आयुष्याचा बराचसा भाग पूर्ण केलेला आहे, पण ह्याचा अर्थ आपलं काहीच सगळं संपलंय असं नाहीये. अजूनही आपलं आयुष्य आहे आणि हे जे राहिलेलं आयुष्य आहे, आतापर्यंत आपण ज्या गोष्टी केलेल्या नाहीयेत त्या गोष्टी सुद्धा आपण अजूनही करू शकतोय. त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत आणि आपल्या आयुष्यामध्ये आणि इतरांच्या आयुष्यामध्ये आपण आनंद निर्माण केला पाहिजे. आनंद निर्माण करताना आपण आपल्या ज्या पूर्वीच्या राहिलेल्या कला आहेत, ज्या आपण जोपासू शकलेलो नाहीयेत, त्याही आपण जोपासू शकतोय. इतरांना पण आपण त्यात सांगू शकतो की तुम्ही पण या कला जोपासा, तुम्हाला ज्या आवडतात त्या कला तुम्ही जोपासा. तुमचा वेळ तुमचा आनंदी कसा घालवता येईल हे तुम्ही बघा, तुम्ही आनंदी राहा. हा, समजा ह्या ताईंना प्रॉब्लेम आहे असा मला दिसतोय, त्यांनी मला अजूनही सांगितलेलं नाहीये त्यांना प्रॉब्लेम काय आहे, मला माहिती नाही त्यांना हा प्रॉब्लेम आहे म्हणून, पण मला असं वाटतं की हा त्यांच्या आयुष्यातला प्रॉब्लेम आहे. त्या प्रॉब्लेम म्हणून त्या प्रॉब्लेम म्हणून बघत नाहीयेत, पण मला असं वाटतं की तो त्यांच्या आयुष्यातला प्रॉब्लेम आहे आणि तो जर त्यांनी ओव्हरकम केला, त्या प्रॉब्लेममधनं जर का त्या बाहेर आल्या तर त्यांचं जे आत्ताचं आयुष्य आहे त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने त्यांचं आयुष्य चांगलं होईल असं मला वाटतंय.
बरोबर बरोबर आहे. यातला आणखी एक मुद्दा राहिला की खूप जण प्रॉब्लेम प्रॉब्लेम करत करत ते खचून जातात, तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
हां, प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असतात. अगदी अनिल अंबानी धरले तर त्यांना सुद्धा प्रॉब्लेम आहेत, पण प्रॉब्लेम प्रॉब्लेम करत बसले तर प्रॉब्लेममधनं आपण कधीच बाहेर येणार नाहीत. त्या प्रॉब्लेममधनं आपल्याला बाहेर यायचंय, नुसतं आपल्याला यायचं नाहीये, आपल्याबरोबर आणखीन चार लोकांना बाहेर घेऊन यायचंय. असं जर आपण केलं तर आपलंही आयुष्य सुखाचं जाईल आणि त्या चार लोकांचंही आयुष्य सुखाचं जाईल.
तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना काय संदेश द्याल?
हां, मी ज्येष्ठ नागरिकांना सांगेन की तुम्ही आत्तापर्यंत आयुष्य खूप सुखाने जगलेले आहात, असंच आयुष्य तुमचं पुढचंही जायला हवंय हे मला वाटतंय. तुम्ही घालवालच, तसंच सुखाने आयुष्य घालवा, पण त्याच्यासाठी तुम्ही स्वतः सुखी राहा आणि समोरच्यालाही सुखी करा, त्यामुळे सगळेच जण सुखी होतील.
धन्यवाद माधवीताई. एका चांगल्या विषयावर आज आपण चर्चा केली आणि एक प्रकर्षाने जाणवलं की वयाच्या साठीनंतर आपलं आरोग्य सुदृढ ठेवत असतानाच आयुष्यामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, ह्या अडचणी सोडवत असताना आत्तापर्यंत जगलेलं आयुष्य आपण आणखी चांगल्या पद्धतीने कसं पुढे नेऊ शकतो, या संदर्भात आपण जी चर्चा केली ती नक्कीच ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोलाचं मार्गदर्शन ठरणार आहे. पुन्हा आपण भेटूया पुढच्या अशाच एका ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात एका चर्चेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.